हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Breaching. ब्रीचिंगचा मराठीत अर्थ भगदाड पडणे किंवा पाडणे, करार, कायदा वगैरे मोडणे, करारभंग करणे, उल्लंघन करणे किंवा गुंडाळून ठेवणे होत आहे. ब्रीचिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company accused him of breaching his contract. दुसरा वाक्य आहे, The government is accused of breaching the terms of the treaty. तिसरा वाक्य आहे, The company was prosecuted for breaching the Health and Safety Act. चौथा वाक्य आहे, The company was fined rupees fifty thousand for breaching safety regulations.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.